नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया, दिवाळीपूर्वी मोठी घोषणा, कोट्यवधी कर्मचारी आनंदित, अनेक वर्षांची मागणी पूर्ण, तीन ठिकाणाहून खात्यात येणार रक्कम. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. सणासुदीचा काळ सुरू झाला असून दिवाळी अगदी तोंडावर आहे. या आनंदाच्या सणाच्या पार्श्वभूमीवर केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी एक मोठी आनंद वार्ता समोर येत आहे. मीडियातील बातमीनुसार फिटमेंट फॅक्टरबद्दल सरकारमध्ये अंतर्गत सहमती झाली आहे. यामुळे केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या बेसिक सॅलरीमध्ये 8,000 रुपयांची वाढ होण्याची शक्यता आहे. याचा परिणाम असा होईल की कर्मचाऱ्यांचा बेसिक पगार 18,000 रुपयावरून थेट 26,000 रुपयापर्यंत वाढणार आहे. फिटमेंट फॅक्टरमध्ये वाढ. केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांनी अनेक वर्षापासून फिटमेंट फॅक्टरमध्ये सुधारणा करण्याची मागणी केली आहे. याबाबत बजेट सत्रातही चर्चा झाली होती. आता दिवाळीपूर्वी सरकार ही मागणी पूर्ण करण्याच्या तयारीत आहे. सध्या केंद्रीय कर्मचाऱ्यांचा बेसिक सॅलरी 18,000 रुपये आहे, ज्यावर विविध भत्ते जोडले जातात. मात्र फिटमेंट फॅक्टर लागू झाल्यानंतर बेसिक पगार 26,000 रुपयापर्यंत वाढण्याची शक्यता आहे. महागाई भत्त्यात डीएमध्ये सुधारणा होणार. केवळ बेसिक सॅलरीमध्येच नाही तर महागाई भत्त्यातही सुधारणा होण्याची शक्यता आहे. सध्या केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांना 50% डीए मिळत आहे, ज्यामध्ये 3% वाढ करून 53% करण्याची तयारी सुरू आहे. याबाबत सरकार लवकरच लवकरच घोषणा करू शकते. AICPI data. जानेवारी ते मे 2024पर्यंतच्या All India Consumer Price Index आकडेवारीनुसार महागाई भत्त्यात 3 टक्केपर्यंत वाढ निश्चित आहे. त्यामुळे कर्मचाऱ्यांचे एकूण उत्पन्न वाढणार आहे. दिवाळीपूर्वी लागू होणार वाढीव डीए आणि फिटमेंट फॅक्टरचे परिणाम दिवाळीपूर्वीच कर्मचाऱ्यांच्या खात्यात जमा होण्याची शक्यता आहे, ज्यामुळे कर्मचाऱ्यांसाठी हा सण अगदी आनंददायी ठरेल. पीएफ खातेदारांसाठी खास बातमी. ईपीएफओचे 6 कोटीहून अधिक खातेदार दिवाळीपूर्वी आणखी एक आनंदवार्ता मिळवणार आहेत. 2023 ते 24 साठीच्या पीएफ इंटरेस्ट रेटची रक्कम त्यांच्या खात्यात ट्रान्सफर करण्याचे संकेत देण्यात आले. पीएफचे पैसे. दिवाळीच्या तोंडावर पीएफचा व्याजाचा पैसा कर्मचाऱ्यांच्या खात्यात जमा होऊ शकतो. त्यामुळे कर्मचाऱ्यांना तीन वेगवेगळ्या ठिकाणाहून बेसिक पगार, डीए, पीएफ पैसा मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे त्यांचा आर्थिक फायदा होईल. एकत्रित लाभ. या सणासुदीच्या काळात केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी विविध ठिकाणाहून आर्थिक लाभ मिळणार आहेत. बेसिक पगारात वाढ. फिटमेंट फॅक्टरमुळे कर्मचाऱ्यांचा बेसिक सॅलरी थेट 8,000 रुपयांनी वाढणार आहे. डीएमध्ये वाढ. महागाई भत्त्यात 3% वाढ होऊन एकूण डीए 53% होणार आहे. पीएफचे व्याज. कर्मचाऱ्यांच्या पीएफमध्ये व्याजाचा पैसा दिवाळीपूर्वी जमा होणार आहे. कधी मिळणार ही आनंद वार्ता? सर्वांना वाट पाहत असलेली ही घोषणा दिवाळीपूर्वीच होण्याची शक्यता आहे. यामुळे सणासुदीचा हंगाम केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी अधिक आनंददायी होणार आहे. मीडियातील बातमीनुसार सरकार लवकरच याबाबत अधिकृत घोषणा करेल. धन्यवाद.